Hello, police department.
त्याचबरोबर ज्यांनी पुणे जिल्ह्यामध्ये सुंदर असं मैदान आयोजित केलं, पुणे जिल्हा केसरी भव्य आणि दिव्य मैदान, ज्या मैदानामध्ये सुंदर असं आयोजन नियोजन केले ते आयोजन नियोजन करते आदरणीय शैलेश भाऊ पवार यांच्याकडून समालोचन करते, त्यांना 500 रुपयाचा इनाम आहे. भाऊ आपलं मनपूर्वक धन्यवाद.
चला पोलीस बांधवांना माझी विनंती आहे. हॅलो,
हा निकाल
पोलीस
सेमीफायनल 2-4 चा निकाल. सेमीफायनल 4 चा निकाल. तास क्रमांक 2 मधून पाली गाडी गुरुदत्ता प्रसन्न ध्रुविका धीरेसर भांडवलकर हिंद केसरी संग्राम बादल ग्रुप सासवड या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली राधान एक्सप्रेस म्हणून ज्या बैलाला संबोधन आहे असा अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारकरांचा राधान एक्सप्रेस बलमा पाला आणि त्याच्यासोबत चालू सीझनचा गुलालाचा बेताज बादशाह आणि पब्लिकचा दोन्ही साईडचं किंग असा संबोधन असलेला ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर सासवडकरांचा बादल पाहला. सुंदर गाडी आणली आप्पाडावर कारुणकरांनी गाडी फायनलला पात्र. त्याबद्दल या ठिकाणी या बादल बैलाचे मालक कुमारी ध्रुविका धीरज शेठ भांडवलकर.